येवला तालुक्यातील राजापूर येथील तरुण शेतकरी राजेंद्र सानप यांनी वारंवार मागणी करूनही शेतीला वीज जोडणी देण्यास टाळाटाळ केली जात असल्याने त्यांनी कंटाळून महावितरणाच्या स्थानिक प्रशासनाविरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. गेले आठ ते नऊ दिवसांपासून राजेंद्र सानप हे बेपत्ता झाले असल्यामुळे राजापूर येथील वीज वितरण कंपनीचे उपअभियंता बटवल आणि त्यांचे खाजगी एजंट पांडुरंग वाघ यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करून राजेंद्र सानप यांचा तपास लावावा या मागणीसाठी सानप यांच्या पत्नी अनुसया सानप आणि कुटुंबियांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. राजापूर येथील उपअभियंता बटवल आणि खाजगी एजंटच्या रोहित्राच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून पाठपुरावा केला होता. यामध्ये बटवल यांनी राजेंद्र सानप यांना शिवीगाळ करत धमकीही दिली होती. सानप यांनी पाठपुरावा चालूच ठेवला होता. मात्र सात जुलै रोजी त्यांनी आत्मदहनाचा इशाराही दिला होता. त्याची कोणतीही दखल वीज वितरण कंपनी किंवा प्रशासनानं घेतली नाही. पोलीस स्टेशनलाही बटवल आणि वाघ यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यास नकार देण्यात आल्याने बटवल आणि वाघ यांनीच राजेंद्र सानप यांचं अपहरण केल्याचा संशय असल्यानं त्यांना अटक करून चौकशी करण्यात यावी यासाठी सानप आणि त्यांच्या कुटुंबियांनी येवला तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे.
आमचा माणूसच दहा बारा दिवस त्यांनी किडनॅप केलंय, ते आ- आलेच नाही आतापर्यंत. त्याच्या संदर्भात फक्त पांडुरंग वाघ आणि अ, बटोल साहेब यांना अटक करावी, एवढी आमची इच्छा पूर्ण करावी.
राजेंद्र सानप गेल्या दीड ते दोन वर्षापासून शेतकऱ्यांसाठी एम ई सी बीसाठी संघर्ष करीत होता आणि तो संघर्षाचा एक भाग म्हणून त्यांच्या स्वतःच्या कामाला सुद्धा बटोल साहेब, पांडू वाघ आणि अधिक काही अधिकारी त्याच्यात आस असल्याने तर त्यांना त्या मागणीसाठी त्यांना छळवण्यात आलं. छळवल्यानंतर त्यांनी M E C B police स्टेशनकडं, जिल्हाधिकारी साहेबांकडं वारंवार त्याच्या निवेदनं दिले, पण त्यांचा कुठल्याही प्रकारचा कार्यवाहीचं प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे ते गेल्या चार तारखेपासून रा गाव सोडून कुठं गेले हे माहीत नाही आहे आणि सदर अधिकारी त्यांना वारंवार त्रास देत होते. बटवल स्थानिक पातळीवरचे पांडू वाघ यांनी वारंवार त्यांना शिवीगाळ केली आणि त्या त्या मनस्थितीमध्ये त्यांची मनस्थिती क्लिअर नसल्यामुळे ते गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांना किडनॅप केलं असा आमचा पूर्ण परिवाराचा आरोप आहे. आणि त्या संदर्भात पोलीस डिपार्टमेंटकडं आम्ही गेला असताना पोलीस डिपार्टमेंटने अजून त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाही आहे. जोपर्यंत त्यांचा शोध लागत नाही तोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावं, त्यांना निलंबित करावं, तोपर्यंत आमचं ठरलेलं उपोषण हे थांबणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी. ही
News reporter Santosh Batav, S nine media, Yeola.